नितांत श्रद्धा. एकेकाळी एका गावात एक साधू राहत होता. तो दिवसभर राम रामाचा जप करत असतो आणि ढोलकी मृदुंग वाजवून कीर्तन करत असतो. ज्याचे घर त्याच्या झोपडीजवळ होते ती व्यक्ती त्याच्यावर खूपच नाराज होती. एके दिवशी ती व्यक्ती रागाने त्या साधूच्या झोपडीत गेली आणि विचारले, तू रात्रदिवस राम जप का करतोस? तुमचा कोणता व्यवसाय नाही, कमवायला जावे लागते. तुमच्या मृदुंगाच्या आवाजाने मला झोप येत नाही. साधू म्हणाले, तुम्हीही माझ्यासोबत राम राम जपण्याचा प्रयत्न करा, मग तुम्हाला कळेल की तुम्हाला किती आनंद होतो. तो माणूस जरा चिडून म्हणाला, जर मी तुझ्यासोबत राम नामाचा जप केला तर तुझा राम मला भाकर खायला देईल का? साधू म्हणू लागला, मी रामनामाचा भक्त आहे आणि रामजीच्या कृपेने मला रोज भोजन मिळते. तुम्हीही राम रामाचा जप करण्याचा प्रयत्न करा. मला खात्री आहे की देव तुम्हाला नक्कीच अन्न देईल. तो माणूस साधूला आव्हान देतो की आज मी तुझ्यासोबत राम रामाचे भजन गाईन. आज जर तुमच्या रामाने मला भाकरी खाऊ घातली तर मी माझे संपूर्ण आयुष्य रामभक्तीमध्ये घालवीन. खायला दिले नाही तर ढोल मृदंग वाजवणे तुम्ही बंद कराल. साधू म्हणतात की मी निस्वार्थपणे प्रभू रामाची पूजा केली आहे, पण तरीही मी तुमचे आव्हान स्वीकारतो. ती व्यक्ती संतासोबत बसून रामा रामाचा जप करते आणि मनात ठरवते की काहीही झाले तरी मी आज अन्न खाणार नाही. मी बघेन की राम मला कसे जेवू घालतील. राम रामाचा जप केल्यावर त्याला वाटते की मी आता घरी गेलो तर माझी आई आणि बायको मला जेवायला सांगतील आणि मला भाकरी खावी लागेल. पण मला एका आव्हानात साधूचा पराभव करायचा आहे. म्हणून तो घरी जाण्याऐवजी गावाजवळच्या जंगलात जातो. तो जंगलात झाडावर चढतो आणि बसतो. तो दिवसभर या झाडावरून खाली येणार नाही आणि अन्नाचा एक दाणाही खाणार नाही असे त्याला वाटते. अशा प्रकारे मी साधूचा पराभव करीन आणि त्याचे ढोल वाजवणे बंद होईल. काही वेळाने भटक्यांचा समूह त्या जंगलातून जातो. जेव्हा त्यांना भूक लागते तेव्हा भटक्यांचा नेता त्यांना आग लावून तेथे अन्न शिजवण्यास सांगतो. आता जेवण झाल्यावरच पुढे जाऊ. जेवण तयार आहे. भटके जेवायला निघाले आहेत. मागून दरोडेखोर येत असल्याची माहिती भटक्यांना मिळाली तेव्हा भटक्यांचा नेता म्हणतो की आपण इथून निघूया. ते भटके तिथे अन्न टाकून निघून जातात. तो माणूस झाडावर चढून सर्व काही पाहत होता. काही वेळाने दरोडेखोर तेथे पोचतात. जेवण बघून दरोडेखोर म्हणतात, हा पदार्थ कोणी तयार केला? बनवल्यावर का नाही खाल्ला? आम्हाला अडकवण्यासाठी कोणीतरी चाल आहे का? हे असू शकते. अन्नात विष असते. त्याचवेळी डाकूंच्या म्होरक्याची नजर त्या व्यक्तीवर पडली. तो त्याला खाली येण्याचा आदेश देतो. दरोडेखोर त्या माणसाला विचारतात, तुम्ही आम्हाला मारण्यासाठी कोणते अन्न तयार केले? गरीब माणूस विनवणी करतो की मी हे अन्न तयार केले नाही, त्यात विष नाही. तुमच्या आगमनाची बातमी ऐकून जे तेथून पळून गेले त्या भटक्यांनी हे अन्न तयार केले आहे, पण त्याचा डाकूंशी काहीही संबंध नाही. लुटारूला सांगा की आता हे अन्न खाऊन सिद्ध करावं लागेल, कारण आम्हाला वाटते की तुम्हीच हे अन्न तयार करून त्यात विष मिसळले आहे. आता तुम्ही हे अन्न खाणारे पाहिले असाल. मी हे अन्न खाणार नाही, कोणत्याही किमतीत खाणार नाही, यावर तो ठाम होत राहतो. दरोडेखोरांचा संशय बळावला. त्यांनी त्याच्या डोक्यात बंदूक ठेवली आणि सांगितले, तुला हे अन्न खावे लागेल, अन्यथा तुला गोळ्या खाव्या लागतील. ती व्यक्ती अन्न खात आहे आणि संतांचे स्मरण करताना त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते.
ते म्हणाले होते की माझा निश्चय आहे की तुम्ही रामाचे नामस्मरण कराल तर राम तुम्हाला अन्नही देईल. त्यांचे जेवण झाल्यावर दरोडेखोर निघून गेले. आता त्याला खात्री झाली की रामजींनी भटके आणि लुटारू पाठवले आहे. तो थेट साधूच्या झोपडीत गेला आणि त्याच्या पाया पडून त्याला संपूर्ण कथा सांगितली. बोध. आता तो त्या संतापेक्षा रामनामाचाच भक्त झाला. त्यांनी आपले संपूर्ण आयुष्य रामजींना अर्पण केले. रामकृष्ण हरी. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करून माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.